पशुपालक मित्रांनो नमस्कार. मुरघास आणि त्याची गुणवत्ता तपासणी करणे खूप महत्त्वाचे झाले आहे. आपला तयार झालेला मुरघास हा जनावरांना खाण्यास योग्य आहे किंवा नाही हे आपण वास घेऊन बघू शकतो, त्याचा रंग बघू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो आपण त्याचा pH सुद्धा चेक करू शकतो. pH हा मित्रांनो मुरघासचा 4च्या खाली पाहिजे, खरं तर तो 3.5च्याही खाली पाहिजे. आज आपल्याकडे हा एक मुरघास सॅम्पल आहे, आपण त्याचा pH घरच्या घरी कसा चेक करता येईल आणि आपला मुरघास उत्तम तयार झाला किंवा कसे हे आपल्याला पाहता येईल. तर मित्रांनो यासाठी आपल्याला लागणारं साहित्य जे आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक pH strip लागणार आहेत. ह्या अशा स्ट्रिप्स असतात. ह्या स्ट्रीप आपण कुठेही आपल्याला जे सायन्स कॉलेजच्या बाहेरचे जे स्टेशनरीचे दुकान आहेत तिथे डिसेक्शन बॉक्समध्ये असतात किंवा आपण ऑनलाईनसुद्धा मागवून घेऊ शकतो. पहिलं लागणार pH strip. त्यानंतर आपल्याला मित्रांनो डिस्टिल वॉटर लागणार आहे, परंतु डिस्टिल वॉटर काही सर्वांना अवेलेबल होणार नाही, त्यामुळे आपण आपल्याकडे घरी जे चांगलं फिल्टर असेल किंवा जारचं पाणी असेल ते घेतलं तरी काही हरकत नाही. त्याचा फक्त pH आपण अगोदर चेक करून बघायचा, तो 7च्या आसपास असला पाहिजे, तो कमी जादा असू नये. त्यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं आहे 270 ml, आपल्याला मुरघास घ्यायचा आहे 30 ग्राम. तर मित्रांनो आपण आता ह्या प्रोसिजरला सुरुवात करूया. तर अगोदर आपण एक छोटं भांडं घेणार आहोत आणि त्या भांड्यामध्ये 270 ml पाणी आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे आणि ह्यामध्ये आपण 30 ग्राम Silage मोजून घेणार आहोत. हा 30 ग्रॅम मोजून घेतलेला मुरघास हा त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला आणि हे पूर्ण पाण्यामध्ये ते चांगलं भिजू घालायचं आहे. मित्रांनो हे 10 मिनटं आपल्याला याच्यात चांगलं भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याचा पाण्याचा pH मोजणार आहोत. मित्रांनो आपण याला 10 मिनटं थांबूया. मित्रांनो 10 मिनटं झालेले आहेत. आता यानंतर आपण यातलं पाणी खरं तरी गाळणीने गाळून घ्यायला पाहिजे. सध्या माझ्याकडे गाळणी उपलब्ध नाही आहे. आपण पाणी इथं साईडला काढून घेतोय. आता ह्या याच्यात आपण पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि याचा आपण ही pH strip घेऊन चेकिंग करणार आहोत. ही जी आता ही pH strip बघू शकता, आता ही पाण्यात बुडवायची आहे आपल्याला. ह्या आणि आता याचा जो कलर आहे तो आपण या स्ट्रीपबरोबर मॅच करणार आहोत. तर आपण बघू शकतोय की याचा कलर हा 4पेक्षा थोडासा जास्त डार्क आहे आणि 2कडे जाणार आहे, विटकरीकडून जांभळ्याकडे जाताना आहे, म्हणजे साधारण 3.5च्या आसपास आपल्याला हा pH दाखवतो आहे. तर मित्रांनो, याच्यात 1, 2, 3, 4 अशा प्रकारे सुद्धा pH दाखवणाऱ्या स्ट्रिप्स मिळतात. त्यात अजून ॲक्युरेट आपण याचं pH काढू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरच्या घरी आपल्या मुरघासची गुणवत्ता नक्की तपासू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी दुसरे काही pHचे पण प्रकार दाखवतो इथे. तर अगोदर तुम्ही हे बघू शकताय की इकडची जी बाजू आहे हा हिरवा रंग दिसतोय, हा 6च्या आसपास मॅच, 6च्या आणि 7च्या मध्ये मॅच होतोय. तर हे फक्त सिंपल पाण्याचं जे आम्ही पाणी घेतलं होतं त्यासाठी घेतलं होतं, तर 7च्या आसपास त्याचा pH आहे. आणि हे आत्ता आपण जे टेस्ट केलेलं आहे 4पेक्षा जास्त व्हायलट कलर आहे पण 2पेक्षा कमी आहे, म्हणजे 3, 3.25, 3.5च्या आसपास आपल्या मुरघासचा pH आहे. तर ह्या पद्धतीने आपण pH strip वापरून आपल्या मुरघासची गुणवत्ता तपासू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करून आपल्याही मुरघासची गुणवत्ता तपासायला विसरू नका. धन्यवाद.